नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वामीकृपा या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याची चिक्की. तर त्याची रेसिपी आपण बघूया. तर त्यासाठी आपण साहित्य वापरणार आहोत. मी अर्धा किलो या प्रमाणात गूळ, चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो या प्रमाणात शेंगदाणे घेतलेले आहे. तर सर्वप्रथम हे शेंगदाणे मी मंद आचेवर छान असे भाजून घेतलेले आहे. तर हे भाजलेले शेंगदाणे मी तर यांचे वरचे साल मी काढून घेतलेले आहे. तर मी पूर्ण शेंगदाण्याचे वरचे साल काढून घेतलेले नाही, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्ण काढून घेऊ शकता. मी काही तसेच ठेवलेले आहे. आणि इकडे कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईला मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आणि ही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. आणि इकडे एका परातीवर मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे आपण थोडेसे मिक्सरला फिरवून घेऊया. शेंगदाणे आपल्याला जसं जास्त बारीक जास्त मोठे आपल्याला हवे असल्यास प्रमाणात आपण बारीक करून घेऊ शकता. आता आपण चिक्कीची तयारी करूया. कढई गरम झालेली आहे, तर त्यामध्ये आपण हा बारीक करून घेतलेला गूळ कढईत घालून घेऊया. तर आपण बघू शकता गूळ आपला हळूहळू मेल्ट होत आहे. तर त्याला आपण असं फिरवत राहूया आणि ह्या प्रोसेससाठी खूप कमी वेळ लागतो. तर चिक्की आपली साधारणतः 10 मिनिटाच्या आत आपण आपली चिक्की रेडी होते. गूळ असा मेल्ट झालेला आहे. तर अजून आपल्याला अजून थोडासा गूळ, आणि मी ही सगळी प्रोसेस जी गूळ वितळवण्याची, तर हे गॅसची आच ही मंदच ठेवलेली आहे. हे बघा, तर गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, एकही गाठ त्यात राहिलेली नाही आहे. तर आता गूळ चिक्कीसाठी रेडी आहे का, तर हे पण आपण चेक करून घेऊया. तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकूया. तर अजून हा झालेला नाही, कारण हे सॉफ्ट सॉफ्ट होतं आहे. आपल्याला चिक्कीसाठी हा गूळ असा कडक झालेला पाहिजे. तर आपण अजून थोडा वेळ गॅस चालू राहून देऊया.
तर आपण यात आता शेंगदाणे मिक्स करून घेऊया. गॅस आता बंद करून टाकला तरी चालेल आणि हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे. तर आता हे आपण एक हे तूप लावून घेतलेल्या परातीवर हे आपण लगेचच टाकून घ्यायचं आहे. हे सगळं निघून येतं, त्यामुळे हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे. हे आपण बेलण्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित पातळ असं करून घेऊया. तर यापूर्वी मी बेलण्याला थोडंसं साजूक तूप लावलेलं आहे.
आणि मॅक आणि बघ.
आणि हे मिश्रण आपल्याला जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच बेलण्याच्या सहाय्याने व्यवस्थित त्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर मी या प्रकारे परातीवर साजूक तूप लावून त्याला सेट करून घेतलेला आहे आणि गरम आहे तोपर्यंत याने थोडेसे चीर देऊन घेणार आहोत, म्हणजे ते निघण्यासाठी सोयीस्कर राहील.
तर आपण काहीच नाही करत.
तर आपण चिक्कीला असे सुरीच्या सहाय्याने कट देऊन घेऊया, म्हणजे ती निघण्यासाठी व्यवस्थित होतीये.
मिश्रण अजून गरम आहे, तर चिक्कीला थोडंसं कडकपणा येण्यासाठी थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायला लागणार आहे. पण बघा, चिक्की खूप छान दिसतीये. म्हणजे जे आपण बाजारात विकत चिक्की घेतो तर तिचं जे स्ट्रक्चर असतं तर ते स्ट्रक्चर ह्या चिक्कीला आलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे चिक्की बनवून बघा. ही उपवासासाठीही चालते, लहान मुलंही आवडीने खातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.